तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी काही कलाकारांचा आवाज काढणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता आपण की मी फुटाणं खातोय. तर जर काही कलाकार फुटाणं खात असती तर कसे म्हणले असते त्यांच्या स्टाईलमध्ये, तर मी करून दाखवणार आहे, करण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आवाज आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय काय जाऊ नका. तर मग सुरुवात करूया. तर मी सगळ्यात आधी पहिल्यांदा आवाज काढतो कवट्या महाकाळचा. कवट्या महाकाळ तर तुम्हाला माहीतच असेल, एकदम खतरनाक डाकू, तर लय फेमस होता तो. तर कवट्या महाकाळचा मी आवाज काढून दाखवतो.
कवट्या महाकाळ हा ड्युट्या, या फुटानं खायला ड्युट्या, हा ड्युट्या, या फुटानं खायला बघ ड्युट्या, फुटानं खातोय मी ड्युट्या. हा मला सगळ्यात जास्त फुटाण्याला चविष्ट लागतं ड्युट्या. हा हा थू.
तर मित्रांनो, कवट्या महाकाळनंतर अमरीश पुरी बघा. अमरीश पुरी त्याच्या स्टाईलमध्ये फुटाणं खाताना कसं बोलत ते बघा आता.
ओए भाई, ओए भाई लाले, मी सध्या फुटाणं खातोय. ओए भाई, ओए भाई लाले, मला फुटाणं सगळ्यात जास्त आवडत्यात. ओए भाई लाले.
तर आता अमरीश पुरीनंतर राजकुमार बघा. राजकुमार त्याच्या स्टाईलमध्ये फुटाणं कसं खाताना काय बोलत बघा आता.
न तलवार की धार से, न गोलियों की बौछार से, बंदा खाता है तो सिर्फ फुटाणं खाता है. मला सगळ्यात जास्त फुटाणं सगळ्यात जास्त खायला आवडतं जानी.
तर आता राजकुमार नंतर अजय देवगण बघा त्याच्या स्टाईलमध्ये कसं फुटाणं खाईन ते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये माझा घसा पण बसला होता आणि सर्दी पण झालेली, त्यामुळं जरा आवाज थोडा वेगळा येतोय.
तर मित्रांनो, नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी हसत राहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं काही विसरू नका. तर मग एखादा पॉईंट सांगा कमेंट करून की मी कोणत्या पॉईंटवर एखादा व्हिडिओ बनवू, मी शंभर टक्के त्या पॉईंटवर व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मग मित्रांनो, भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.